यांच्या ऑर्डर असते ना, मग त्याच्यात ते मिरची बिरची
आलो गाईज फायनली बाप्पाच्या दर्शनाला. तर ह्या वीक मधल्या दुसऱ्यांदा दर्शन आहे एसके आणि बाबूचं. काय बाबू, कसं वाटतंय? कसं वाटतंय?
बाप्पा आम्हाला बोलवतो सारखा सारखा.
अच्छे हा
बसले ना आता कळतले. हा ते गाड्यांची चाकं नको बघू, मोठा होऊन तुला मर्सिडीज घ्यायला.
बाबू, असं गाड्या बघायला लागतात बाबूला.
हा तुझंच बाबू.
तुझंच बाबू. बाबू नो नो बेटा, चल. सो गाईज आम्ही ना एसकेच्या घरनं आलो, तयारी करून आले. आम्हाला पण जायचं जरा मंदिरात जायचं, टिटवायचं, बाबूला बरं नव्हतं म्हणून आता जाऊन येऊया. आणि परत ना एसकेने आता जस्ट घरी आली, वाटण काढलं आहे आणि आता एसके म्हणजे बाबा आणि दादासाठी जेवण करते आणि परत एसकेच्या घरी जायचं आहे आपल्याला. टिटवाळ्यात बाबूला घेऊन जायचं आहे. तर बाबूला आम्ही घरी सोडूनच आलतो इकडे म्हणजे जेवण बनवायला, कारण पटेला बरं नाही जरासं नीट आहे आता, म्हणजे ठीक आहे. म्हणजे फक्त त्याला आम्ही घरी ठेवलं कारण बोललो आता हे धावपळ नको, जर आराम करून दे, एकदम रिलॅक्स. दुसरा डे आज पूर्ण, तर बाबूचा आराम करायचा करून दे बोललो. बरं नाही विचारायला, पावसाळा चालू आहे आता, ठीक आहे. म्हणजे तर बघा माझा प्रोटीनचा डबा पण आलेला आहे, तो मागवलेला मी एवढा चार किलो मागवलेला आहे टायमाला एकदाच, ते दोन किलो संपून जातो लगेच. काय बोलतेस के
हे दाखवा काय वाटणचा विचारत होते ना, तर हा फक्त खोबऱ्याचं वाटण आहे, म्हणजे पूर्ण नाही आहे, म्हणजे कांदा बिंदा टाकून.
वाटण काय काय हां
हा फक्त मी खोबरं खराब व्हायला लागलेलं ना, वाटून तुम्ही बारीक करून दिलं, कापलं मी, भाजला मी.
मी केलं आहे. हां
त्याला आधी कापायला लागतो, भाजायला लागतो, त्याला ना बुरशी लागत चाललेली ना खोबऱ्याला. तर मी काय केलं, धुतला, वाळवला आणि मग खोबऱ्याचं करून ठेवलं फ्रीजमध्ये.
हां
मग वाटेल तेव्हा ना फक्त कांदा लसूण वरती वरती आपण लगेच याच्यामध्ये मिक्स करून टाकू शकतो भाजीमध्ये. ही रेसिपी नाही ॲक्च्युली, हे फास्ट म्हणजे ज्यांना टाईम नसतो ना त्याच्या खोबऱ्याचं काढून ठेवू शकतात फ्रीजमध्ये, फक्त कांद्याचं पटकन वरतून टाकू शकतो.
ओके
तर आता काढून ठेवलं, आता फ्रीजमध्ये ठेवून देऊया आपण.
हां thank you sir. किती दिवस राहतो हा? एक महिना?
तर काय आता निघलो आम्ही आणि आता पहिले मी पण रेडी झाली मस्त पक्का, घरा घरातलं जेवण वगैरे सगळी कामं आवरली. बाबूची ना कपडे पडलेली सगळी कपडे धुतली आणि घरातली पण. तर आता आम्ही निघलोय मस्त टिटवाळा दर्शनसाठी बाप्पाच्या. बाबू नीट झाला म्हणून. बाबू जय महाकाल.
हो.
चलो क्या बोलना है आज बाबू को?
बाबू काय बोलतो?
बोल.
अच्छे
दोन दिवस शांत होता ना तू?
नको मस्ती आपली.
तू गाडी चालवतो हा?
काच खोला ना.
अशी व्हिडिओ कॉल का फक्त ह्यो दिसला पाहिजे. अशी उभी का नाही गाड्या मागून मागून घेतो. आलो गाईज फायनली बाप्पाच्या दर्शनाला. तर ह्या वीक मधल्या दुसऱ्यांदा दर्शन आहे एसके आणि बाबूचं.
ये
काय बाबू कसं वाटतंय, कसं वाटतंय?
बाप्पा आम्हाला बोलवतो सारखा सारखा.
आच्छे हा
बसले ना आता कळतले. हा ते गाड्यांची चाकं नको बघू, मोठा होऊन तुला मर्सिडीज घ्यायला लागेल बाबा.
बाबू नुसता गाड्या बघायला लागतात बाबूला. हा एवढा डेंजर झाला बाबू.
ते बघ ते बघ ते बघ.
वा स्वराज स्वराज काय करतोय आम्ही?
टायराला तर आपल्याला भावच देत नाही, काय माहिती काय होतं त्याला. माझा मोठा गाडीतला कुठे गेला?
आम्ही आलो बाप्पाच्या दर्शनाला. चला काही पटकन जाऊया मंदिरात, गर्दी काय नसेल आता, आज वार मंगळवार आहे तर गर्दी असू शकते. तर दर्शन करूया आणि तिकडनं मग परत आपल्या घरी जाऊया लवकर, अंधार व्हायच्या अगोदर घरी जाऊ. नाही तर आम्ही तिघ आलेलो आहे, एक दोन तीन आणि बाबू एक चार. चल चला पहिले दर्शन करून घेऊ, नंतर मग भेटूच तुम्हाला. काय
अरे तुझं काय स्वप्न आहे?
हा तुझंच बाबू.
तुझंच बाबू? बाबू नो नो बेटा चल.
चला चला पप्पाच्या दुकानात मस्त
हॅलो चप्पल काढ ना मग तिकडेच. गाईस आम्ही फायनली डायरेक्ट घरी आलो. म्हणजे मंदिराच्या इकडे ब्लॉग काढला नाही, कारण का ना आम्हाला कॉल आला का अण्णांना ॲडमिट केलं आहे करून, तर आम्ही त्या टेन्शनमध्ये पटापट पटापट घरी आलो, ब्लॉग पण नाही काढला. तर आता ॲडमिट केलं, आता बाबा गेले तिकडे दवाखान्यामध्ये आहे तिकडे. तर ठीक आहे सर्व, म्हणजे उद्या जाऊया आपण परत अण्णांना बघायला जायचं आहे उद्या. तर ब्लॉग अर्धा बाकी तो कंटिन्यू करूया. तर आता आम्ही चाललेलो आहे म्हणजे दवाखान्यात चाललो आहे, कारण का आता अण्णांना ॲडमिट केलं आहे दवाखान्यामध्ये. तर कालच ॲडमिट केलं होतं आम्ही, काल टिटवाळ्यानं येताना तिकडे गे गेलेलो, म्हणजे दवाखान्यात भेटून आलो पहिले, तेव्हा अण्णांना होश नव्हता.
आम्ही टिटवाळ्याचा ब्लॉग केलेला, अजून टाकला नाही आहे, एडिटिंग बाकी आहे. पण तो आमचा आध आधमधूनच डिस्कनेक्ट झाला, कारण आम्हाला मध्येच रस्त्यामध्ये फोन आला का अण्णांना त्रास होतो आहे आणि त्यांना ॲडमिट केलं. तर आम्ही तसंच तिकडून डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये गेलो. बाबूला नेलं नाही आम्ही, कारण तो हॉस्पिटलमध्ये आधीच त्याला बरं नव्हतं म्हणून नेलं नाही. तर त्याला घरी सोडून आम्ही भेटायला गेलो त्यांना. आणि तेव्हा ते म्हणजे विच आम्हाला ओळखतच नव्हते, असे करत होते, त्यांच्या डोक्यामध्ये ताप गेलेला एकशे तीन. तर मग ते मला पण नव्हते, मम्मीला, कोणालाच आमच्या फॅमिली मेंबर्सला एवढे ओळखत नव्हते. पण आता ते एकदम ओके झालेले, ठीक आहेत. तर जसं जरा मग आता दवाखान्यात त्यांना एकदा भेटून येऊया, परत एकदा आपण जाऊया आणि ब्लॉग कंटिन्यू बघा नक्कीच. तर चला आता बाबूला घेऊन जाऊया. आणि बाबूची आंघोळ पण बाकी आहे, मम्मीला जमत नाही आंघोळीला यायला, म्हणजे दोन दिवस झाले तिकडे पण काम असतं ना म्हणून. तर मम्मीला बोलली तू थांब तिथेच, आम्ही सोडतो बाबूला तिथे.
बाबूला नाही घेऊन जाणार आम्ही हॉस्पिटलमध्ये, म्हणजे हॉस्पिटलमध्ये तुम्हाला समजलं असेल आपण का नाही घेऊन जाणार हॉस्पिटलमध्ये, कसं म्हणजे तर बाबू एकदा हॉस्पिटलमध्ये नेलं तर बाबूला तर लगेच आजारी पडलेला, तर थोडंफार काळजी घ्यायची आपण पण बाबूची. तर पटकन जाऊया एसकेच्या घरी सोडून, मग तिकडनं मी शुभम आणि एसके आम्ही जाणार आहे अण्णांना भेटायला.
ब्राऊन कलरची पर्स, ब्राऊन कलरची पर्स माझी गाडीत आहे का?
गाडी ते गाडी ते पण आपण थार नाही येते, I T का नाही येते.
चला ठीक आहे ना.
ओके बेटी चल.
वाईज ब्लॉग कंटिन्यू करायच्या आधी आज मी तुम्हाला सांगते, बाबूसाठी आम्ही एक अजून एक चांगली गोष्ट मागवली आहे. ती पण म्हणजे लवलॅपवरनं. आम्ही जेवढं पण त्याला ऑर्डर करत असतो लवलॅपवरनंच मागवत असतो. सो ऑर्डर केलं आम्ही हे प्ले मॅट त्याच्यासाठी. आम्ही ना दवाखान्यात त्याला घेऊन जायचो ना, तर ही सेम प्ले मॅट तिकडे असते टाकलेली. आणि भरपूर सारे पॅटर्न्स आहेत, कलर्स आहेत. आणि मी हे नंबर झूचं मागवलं आहे, म्हणजे झू थीम आहे पूर्ण. तर सो आता ओपन करून बघूया.
सो गाईज, अगारोचं हे बेबी प्ले मॅट एकदम वॉटरप्रूफसुद्धा आहे. म्हणजे आपण विदाऊट डायपर कधी कधी बेबीजला लादीवरती टाकतो आणि मग ते चादर वगैरे पूर्ण खराब करतात सुने आणि ते लवकर सुकायचा प्रॉब्लेमसुद्धा होतो पावसाळ्यामध्ये वगैरे. सेकंडली, हे जे मॅट आहे एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये आहे, म्हणजे एकदम सॉफ्टली येतं आणि याचं जे वेट आहे एकदम लाईट वेट आहे. सो एकदम आपण कुठे इझिली आपल्याला ट्रॅव्हल करताना वगैरे आपण कुठेही लगेच ते नेऊ शकतो. आणि याची ग्रीप पण खूप छान आहे, ज्यामुळे बेबीजला स्क्रोलिंग करायला खूप इझी पडतं. आणि मेन म्हणजे हे रिव्हर्सिबल आहे, म्हणजे तुम्ही दोन्ही साईडने यूज करू शकता. दोन्ही साईडला याला प्रिंट आहेत आणि छान प्रिंट आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला लर्निंगसुद्धा होते बेबीजला. आणि हे इझी वॉशेबलसुद्धा आहे. आणि याची थिकनेस एवढी मोठी आहे म्हणून पडला तरी कधी त्याच्या डोक्याला असं लागत नाही, कारण तो आता पलटी वगैरे मारायला लागलाय. आणि विचार केला याचा साईज, तर याचा साईज खूप मोठी आहे, six into six point five feet, खूप मोठी साईज आहे ॲक्च्युली. पूर्ण हॉल माझं कव्हर करतो आणि बाबू इझिली त्याच्यावरती खेळू शकतो. आणि हे प्रोडक्ट मेन म्हणजे B P A free product आहे, म्हणजे यात कोणतेही केमिकल इन्व्हॉल्व नसतं. सो एक आपल्या बेबीसाठी एकदम बेस्ट आहे आणि मी सुद्धा रिकमेंडेड करेल की नक्की तुम्ही तुमच्या बेबीसाठी बाय करा.
तर गाईज, प्ले मॅट खूप भारी आहे आणि बाबूला पण खूप आवडलं, खूप त्याच्यामध्ये तो एन्जॉय करतोय. सो तुम्हाला पण ऑर्डर करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, नक्की जाऊन टॅप करा आणि तुमच्या बेबीसाठी लवकर पण ऑर्डर करा.
तर गाईज बघा बाबू कसा खेळत बसला काकासोबत. आणि बाबूसाठी आम्ही काल चटई मागवलेली एवढी मोठी. आता खेळते त्याच्यावर मस्तपैकी वा वा करत वा वा.
हा.
बघा आता कसा असेल बघा.
हो. काय?
काहीतरी बोलते बाबू काकांशी.
हा?
काय बोलते बाबू?
छी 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 छी.
बाबू काय बोलते? शे कपडा शे बंद. अ, अ.
निघलो आता, बाबूला सोडलं घरी आणि इथे ना बाईकवर ना ती मुलगी बसली, एकदम चिटकून बसली का मागे तीन चार जण आरामात बसतील.
मग आम्ही तेच बोलणार होतो मी त्यांना का आम्ही दवाखान्यात चाललो तर आम्हाला पण सोडून द्या, आम्ही दोघं बसतो तेवढ्या सीटमध्ये.
आवाज कस
सीट बेल्ट वाजतंय.
ठीक आहे, थंडी वाजत असेल तिला म्हणून.
अरे थंडी वाजत असेल एवढी जागा सोडली तर आम्ही दोघं बसून आम्हाला दवाखान्यात सोडले, आमच्या डिझेल पेट्रोलचे पैसे वाचतील.
आणि हा बघ ना कसं लोणावळ्याला फिरते जसं काय.
सदरूपमध्ये सदरूपची मजा घेते छोटा बरं. आपला बाबू पण घेईल तेव्हा आपल्याकडे मोठी गाडी असेल तर.
तर चला मग आता निघलो आम्ही आणि मला जायचं आहे Anna भेटायला, आम्हाला जायचं आहे आणि तिकडून मी जाणार आहे शिवानीसोबत. शिवानीचा उद्या बड्डे आणि तिच्यासाठी काहीतरी स्पेशल गिफ्ट घ्यायचे आहेत. मला तिला सांगितलं नाही आहे, पण तिला जे आवडेल ते गपचूप आपण घेऊया नंतर. आणि काय अजून बोलत होतो आपण?
नाही बाबा, चटणी होती पोरगी.
म्हणून बसून बसली का, म्हणजे पडली तर टेन्शन
हा पडली तर सॉरी गाईस, चुकी झाली. तिचा चष्मा बघून समजलं चटणी आली.
नाही बाळा.
हो का मला चष्मा होता तर तुझी आजी घालते तो
यांच्या ऑर्डर असते ना, मग त्याच्यात त्याच्यात मिरची बिरची फार कमी.
लाईट लाईट तर आम्ही आता आलो आहे शॉपिंग करण्यासाठी आणि शिवानीने बघा काय घेतलंय, चकली. पर मम्मीने तर मला फोन केलेला. इथे बघा ना तुम्ही केवढे सारे गर्ल्ससाठी ऑप्शन आहेत. आम्ही तर पूर्ण पागल झालो, काय घेऊ काय नको. हँडी इथे पाच मिनटं थांबून नाही देणार मला. शॉपिंग झालेली आहे फुल, माझीच झाली. शिवानीचं तर बड्डेचं काहीच नाही मिळालं. तर बघूया आता आपण दुसरीकडे जाऊया, शिवाई चौकात एकदम फास्ट, आणि ते आपल्या दुकानात जाऊया.
हो चालेल, लवकर लवकर गेलं तर आपल्याला मिळून जाईल.
पॉवर लिफ्टिंगची कॉम्पिटिशन आहे माझी आता एकवीस तारखेला, त्याची प्रॅक्टिस करतोय. तर दोनशे एक किलो वजन आहे हा. तर आता तेच प्रॅक्टिस चालू, कारण का मी दीड वर्ष मी कॉम्पिटिशन खेळतो, थर्ड नंबरला काहीतरी टायमाला. मी एक वर्षांनी तयारी करून डायरेक्ट कॉम्पिटिशनला उतरतो. बघू आता काय होतं ते.
ऐक ना,
सो गाईज फायनली चाललेलो आहे आपण आपल्या घरी चाललो आता, कारण का पहिले अण्णांना भेटून आलो, अण्णांना सोडला, आता घरी सोडला अण्णांना. तर आता बाबूला मी जिम केली, एस के शॉपिंग केली थोडीशी.
शॉपिंग केली मी थोडीशी,
ब्लॉग काढला का?
थोडंसंच काढला.
काढला एस केने पण ब्लॉग. तर आता आपण जाऊया घरी पटकन, की बाबूला नेऊया. अंधार झालेला आहे, तर जास्त रात्र व्हायच्या अगोदर घरी नेऊ पहिले पिल्लूला आपल्या. ना पिल्लू कधी बोलेल तू? हाय गाईस, मेरे पापा को मम्मी को लाईक करो, फॉलो करो, सबस्क्राइबर करो और मेरे जुने जुने ब्लॉग देखो. आणि तू कधी बघेल बाबू आपले जुने ब्लॉग? किती मस्त मस्त होते. आम्ही त्याशी ना तू झालेला ब्लॉग बघत होतो बाबू, माहिती तुला? तू झालेल्या ब्लॉग मध्ये किती रडलो आम्ही बघून. हा किती रडलो. आणि तुला काय, तुला समजेल तू झाल्यावर ना किती रडले आम्ही. पप्पा नाही रडले.
माझं पिल्लू आहे ना,
हम्म
म्हणजे पिल्लू आहे ना तू, बोल मग. त्याला बाहेर बघायचंय मग कसं गाड्या बघतो बघ, कशी गाडी बघतो.
बाबूला काही काही गाडी आवडते. बघा बघ बाबू ना रात्रीचे किती वाजले बघा, दोन अकरा वाजले. तर याची मजा बघा, तुम्हीच बघा त्याला.
बेकार दुपारी पण नाही झोपायला भेटत आजकाल. एक महिना झालाय कंटिन्यू. लय मस्ती आली बाबूला, लय मस्ती आली. त्याला असं वाटतं काय खेळू काय नको. हाती राजा ए हाती राजा मस्त मलंगसे.
असं
ओ
बाबू रात्र रे बाबू, सकाळी तुझं झोपून जाईल, पण आम्ही काय करू सकाळी? अरे असं नको करू बाबू. <laughs>
नाटक करते बघ आता.
पिल्लू असं नको ना करू बाबू.
बघा ना तुला झालंय
अरे बाबू झोपायचं आहे ना बाबू, काय ऐका ना तुला.
पोट बघ.
लोकांना सांगेल आम्ही लवकर पोरगा ठेवूच नका, नाहीतर असे हाल होईल तुमचे. सांगू असं ऊन आहे ना, मग गपचूप झोपताल. झोप ना बच्चू.
ते बघ तुझी कपडे टाकले सुकायला, ते नको काढू.
आणि एकतर काही हा एवढा म्हणजे एवढा मस्ती करतो आणि ना माझ्याकडे जरा वेळ पण नाही थांबत. आता मम्मीकडे काय बोलला ह्यो, आब्बा फब्बा टब्बा काहीतरी बोलला ह्यो.
बेकार लय हालत बेकार झाली आमची. एक महिना झाली मम्मीकडे जाऊन राहायला पण काय फरक नाही पडत आहे आजकाल. तशीच तशीच अवस्था होते पण.
तो बघा आता उशी भेटली त्याला खेळायला.
<laughs> आमच्या फोटोला खरबडतोय.
तो बघा कुठनं कुठे गेला बघा, तो बघा.
हाती राजा
काय करू बाबा.
<laughs> कुठे घुसला? अरे उंदीर.
चला गाईज ब्लॉग एंड करतो आता.
तर चला गाईज, कसा वाटला ब्लॉग, कशी वाटली आमची मस्ती मजा गाणी, काय बोलू.
झोप.
तर चला मग आमचं जे पण चॅनलवर नवीन असेल लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि गुड नाईट.
अरे बापरे, तू तर फोनवर हात.